पुण्यवंत हा नृपनाथ वाचो एकदा एवेळी.
गोपाल कृष्ण भगवान की जय. असो ग्रंथ करते श्रीधर स्वामी या पांडव प्रताप ग्रंथाची कथा सांगत असताना सांगू लागलेत की ज्या वेळेस भद्रावती नगरामध्ये राजा यवनाश्व आणि वर्षकेताचं युद्ध चालू होतं, त्यावेळेस यवनाश्व राजाला मूर्छाना आली आणि मूर्छाना आल्यावर त्या वर्षकेतानं रथावर त्या राजाच्या रथावर जाऊन हवा आपल्या गमजानं हवा घातली, वारा घातला आणि भगवान श्रीकृष्णाला नमस केला की हे देवादी देवा भगवंता, हा असणारा राजा पुण्यशील आहे, ऐश्वर्य संपन्न आहे किंवा महान योद्धा आहे, पण आता काय करायला मूर्छित पडलाय, तुम्ही माझ्या नवसाला पावा आणि ह्या राजाला जीवदान द्या, अशी भगवंताची विनंती तो वर्षकेतू करू लागलेला आहे.
यैश्वनाश्व पाहे सावधान होऊन, तो जवळी देखे कर्ण नंदन, मग तेने भाऊ बाहू पसरून हृदयी दृढ आलिंगिला.
अहो ज्या वेळेस त्या यवनाश्व राजानं मूर्छेनेतून सावध झाले आणि सावध झाल्यावर बघितलं डोळे उघडून, तर त्या राजाला असं दिसलं की तो असणारा आपला शत्रू आपल्याबरोबर युद्ध करीत असलेला वर्षकेतू आपल्या रथावर बसलाय आणि आपल्याला हवा घालायला लागलाय, वारं घालायला लागलाय, म्हणजे तो आपली सेवा करायला लागलाय. मग ज्या जो मारण्यासाठी आपल्याला आला किंवा ज्यानं मारायला पाहिजे होतं त्यानं आपल्याला सेवा करून हवा घालून जीवदान दिलं आणि त्या आयुष त्या राजाला आनंद झाला. अहो आनंद झाला आणि राजा सावध झाला आणि बघितलं की त्या वर्षकेतूला कडकडून मिठी मारली. जसं बऱ्याच दिवसानं एखाद्याचा मुलगा कुठं रुसून जावा आणि तो जसा अचानक परत यावा आणि परत आल्यावर जसं त्याला त्याच्या आई वडील प्रेमानं मिठी घालून त्याला आंबातात चोंबातात, तसं त्या यवन अश्वराजानं वर्षकेतूला मिठी मारलेली.
त्या त्यावरी राजा धावून दृढ आलिंगिला भीमसेन, भेटला मेघवर्ण येऊन क्षाम क्षाम कर्णा समवेत.
अहो ज्या वेळेस त्या अश्व त्या यवन अश्वराजानं त्या वर्षकेतूला भेटला, मग लगेच तो यवनाश्व राजा रथाच्या खाली उतरला, भीमासेनाकडे गेले, भीमाला जाऊन प्रेमानं भेटले, आलिंगन दिलं. त्याचबरोबर पुन्हा तो मेघवर्णही आला आणि मेघवर्णही येऊन ऐश त्या राजाला भेटलेले.
यवनाश्वे आपिली कन्या निश्चिती लावण्य गंगा नाम प्रभावती वृषकेतास दिधली प्रीती चारी दिवस संपादिले.
अहो त्या राजानं त्या असणाऱ्या वर्षकेतूला वर्षकेतून आपल्याला जीवदान दिलं. इतका ऐश्वर्य संपन्न सुंदर असलेला मुलगा आपल्या युद्धामध्ये आपल्याला मदत केली, याने आपल्याला जिंकून पुन्हा आपल्याला यानं जीवदान दिलं. म्हणून इतका त्या राजाला आनंद झाला की आनंदानं आपली असणारी सुंदर रूपवती असलेली मुलगी, त्या मुलीचा विवाह त्या वर्षकेतू बरोबर लावून दिला. चार दिवस भीम भीमसेनाला तिथं थांबविलं, चार दिवस लग्नाचा यथासांग सोहळा केला आणि आपली मुलगी त्या वर्षकेतूला कन्यादान केलेलं आहे.
आणोन संपत्ती अपार पूजिला मेघवर्ण वृकोदर आंदन दिधले दळभार सिद्ध करून चालिला स्वयं.
अहो त्या असणाऱ्या राजानं त्या मेघवर्ण वर्षकेतूला आपली मुलगी दिली. मुलगी बरोबर बरंचसं आंदन असणारं धन द्रव्य दिलं. त्या वर्षकेतू बरोबरच मेघवर्णालाही आणलं, त्याचीही पूजा अर्चा केली. भीमाचाही आदर सत्कार त्या ठिकाणी राजानं मोठ्या आदरानं यथासांग केलेला आहे.
साह्य चालिला नृपवर सवे कुटुंब घेतले समग्र सहस्त्र स्तंभाचे शिबिर रहाव रहावया घेत समा समागमे.
अहो त्या असणाऱ्या यवनाश्व राजानं त्या भीमसेन वर्षकेतू आणि मेघवर्ण फक्त श्यामकर्ण घोडा नेण्यासाठी आले होते, पण त्या वर्षकेतून तर राजाला सैन्यासह जिंकलं, मनानंही जिंकलं आणि तनानंही जिंकलं. राजाला जिंकलं आणि राजा प्रसन्न झाला. राजानं तो श्यामकर्ण घोडाही त्या वर्षकेतूला आनंद दिला, आपली मुलगीही भेट दिली. त्याच्याबरोबर त्यांचा असणारा जो अश्वमेध यज्ञ होणार आहे त्या यज्ञासाठी पांडवांना मदत करण्यासाठी स्वतः राजानं आपलं भरपूर असं सैन्य घेतलं की इतकं सैन्य घेतलं की ज्या सैन्याला राहण्यासाठी हजारो खांबाचं शिबिर लागत होते, मंडप लागत होता. इतक्या मंडपासहित तो यवनाश्व राजा पांडवांना मदत करण्यासाठी पुन्हा हस्तिनापुराकडं येऊ लागलेले.
दे देवसेन सेन प्रधाना सहित गजपुरा चालिला नृपनाथ, बंधू समवेत धर्म येत यवनाश्वासी समोरा.
अहो ज्या वेळेस त्या यौवनाश्व राजानं पूर्ण आपले संपत्तीसह पांडवांना मदत करण्यासाठी हस्तिनापुराकडे येऊ लागले आणि आल्याले हे धर्मराजाला कळालं. दूताकडून ही वार्ता धर्मराजानं ऐकली आणि वार्ता ऐकल्यावर त्या असणाऱ्या धर्मराजाला आनंद झाला की आनंद झाल्यावर धर्मराजा स्वतः आपल्या सर्व भावासहित त्या यौवनाश्व राजाला भेटण्यासाठी, वर्षकेतूला भेटण्यासाठी, भीमसेनाला भेटण्यासाठी हस्तिनापुराच्या बाहेर येऊ ला येऊ लागलेले.
अगोदरची मन मोहन गेला होता द्वारके लागून, असो धर्मराये देखिला क्षाम कर्ण कर्ण भीमे वर्तमान सांगितले.
अहो ज्या वेळेस भगवान भीमसेन, वर्षकेतू आणि मेघवर्ण त्या भद्रावती नगराकडं श्यामकर्ण घोडा आणण्यासाठी आले होते, त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण हस्तिनापुरामधून द्वारकेला गेलेले होते. आता भगवान श्रीकृष्ण द्वारकेला गेले तितक्याच वेळेमध्ये भीमसेनानं त्या यौवन अश्वराजाला जिंकून श्यामकर्ण घेऊन आले. अशी कथा त्या ठिकाणी घडलेली.
मग धर्म धावोनी त्वरित डोळा आणिले अश्रुपात, ऋष ऋषकेता सरदही धरित कर्णबंधू आठवून.
अहो ज्या वेळेस भीमसेनानं त्या धर्मराजानं बघितलं की भीमसेन, वर्षकेतू आणि मेघवर्ण राजा यौवन अश्वासहित श्यामकर्णाला घेऊन आलेत, हे बघितल्यावर धर्मराजाला आनंद झाला. आणि जे भद्रावती नगराला जे काही युद्ध झालं, घोडा कसा आणला ह्याचा यथासांग वर्णन करून भीमानं धर्मराजाला सांगितलं. धर्मराजाला सांगत असताना भीमानं वर्षकेतून जो काही पराक्रम केला तो पराक्रम ज्या वेळेस धर्माला सांगितला त्यावेळेस धर्मराजाला आनंद झाला. पण ज्या असणाऱ्या वर्षकेतूचा वडील कर्ण, त्या कर्णाचाही पराक्रम भ धर्मराजाला आठवला, कर्ण आठवला आणि त्या कर्णाच्या शोकानं धर्मराजे शोकाकुलित झालेले.
भीम म्हणे राया धर्मा कर्ण जे केली युद्धी सीमा, तो यवनाश्वधरणी प्रेमा पांडवासी आलिंगी.
अहो ज्या असणारा ज्या वेळेस त्या ठिकाणी यौवन अश्वराजा आला, त्या भीमसेना यौवन अश्वराजानं जे काही वर्षकेतून पराक्रम केला त्या पराक्रमाचं वर्णन करून यौवन अश्वराजानं यथासांग वर्णन केलं. आणि पुन्हा य तो राजा जे काही पुन्हा धर्म अर्जुन, नकुल, सहदेव या पाची पांडवांना पुन्हा तो यवनाश्वराजे कडकडून भेटलेले.
असं सुमुहूर्त काढिला पूर्ण चैत्र मासी पौर्णिमेस जाण पृथ्वीवरी क्षाम कर्ण सोडावा हा निश्चय निश्चय झाला.
ज्या वेळेस सर्व राजे महाराजे त्या हस्तिनापुरामध्ये आले, श्यामकर्ण घोडाही घेऊन आता आणलेला होता. आता जे काही अश्वमेध यज्ञ करायचा आहे त्या अश्वमेध यज्ञ करण्यासाठी एक सुमुहूर्त बघितला की चैत्र शुद्ध पौर्णिमा, आणि त्या चैत्र शुद्ध पौर्णिमेचा मुहूर्त ठरला आणि त्या मुहूर्तावर आ राजा धर्मराजानं अश्वमेध यज्ञ करण्याचा मुहूर्त, घोडा सोडण्याचा मुहूर्त ठरलेला आहे.
यावरी धर्म म्हणे भीमसेना, तू वेगे जाऊन द्वारका भुवना, सह कुटुंब जगस मोहना घेऊन येई या गासी.
मग ज्या वेळेस त्या असणाऱ्या धर्मराजाच्या सभेमध्ये, सभा मंडपामध्ये अश्वमेध यज्ञाला घोडा सोडण्याचा मुहूर्त ठरला, मग मुहूर्त ठरल्यावर पुन्हा धर्मराजे भीमसेनाला म्हणले की हे भीमा, आता अश्वमेध यज्ञ करण्याचा जो मुहूर्त ठरलाय, पण हे जे आपलं यथासांग कार्य आहे हे भगवान श्रीकृष्ण इथं आल्याशिवाय पार पडणार नाहीत. तुम्ही काय करा, आता द्वारकेला जा आणि भगवंताला सहकुटुंब सहपरिवार घेऊन या, अशी आज्ञा भीमसेनाला धर्मराजे करू लागलेले.
वसुदेव रेवती रमण उद्धव क्रूर उग्रसेन छप्पन कोटी यादव संपूर्ण कुटुंबासहित आणावे.
हे भीमा, आता तुम्ही द्वारकेला जा आणि द्वारकेला गेल्यावर भगवान श्रीकृष्ण, बलराम दादा, अक्रूर, ज्या असणारे भगवंताचे जे काही सैनिक आहेत, सेनापती, सर्व सैन्यानिशी छप्पन कोटी यादवांना घेऊन तुम्ही आता द्वारकेवरून त्यांना घेऊन या, अशी आज्ञा धर्मराजे भीमाला करू लागलेले आहेत.
षोडश सहस्र कामिनी रुक्मिणी मुख्य विश्व जननी एव भीमा अवघ्यास आणि रक्षण ठेवणे द्वारके.
हे भीमा, ज्या वेळेस तुम्ही आता भगवंताला आणायला द्वारकेमध्ये जाणार आहेत त्यावेळेस भगवंताच्या ज्या काही सोळा हजार एकशे आठ स्त्रिया त्या सर्वांना घेऊन या की ज्याच्यामध्ये या सर्व विश्वाला जन्म देणारी विश्वमाता असलेली रुक्मिणी माता, त्या रुक्मिणीलाही घेऊन या. आणि अशी आणि त्या द्वारकेला सर्वजण आल्यावर पुन्हा तिथं कुणी आक्रमण करील म्हणून त्या द्वारकेलाही रक्षण करण्यासाठी सैनिक ठेवा ठेवा आणि सर्वांना घेऊन या, अशी आज्ञा भगवान धर्मराजे भीमसेनाला करू लागलेले.
आला द्वारके भीमसेन प्रवेशला श्रीकृष्ण भुवन, तो अंतर्गृही जगज्जीवन भोजनास बैसला.
अहो, ज्या वेळेस भग धर्मराजाची आज्ञा झाली, धर्मराजाची आज्ञा झाल्या झाल्या भीमसेन उठले आणि द्वारकेमध्ये आल्याले. ज्या वेळेस भीम द्वारकेत आले, राजगृहामध्ये प्रवेश केला, त्यावेळेस योगायोगानं भगवान श्रीकृष्ण भोजनासाठी बसले होते आणि भगवान श्रीकृष्ण घरा मालात भोजनासाठी बसले आणि दारामध्ये आता भीमसेन आल्याले.
चौसष्ट वाट्या.